नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात महत्त्वाची माहिती, एकोणतीस मार्चची सर्वात महत्त्वाची माहिती, सर्वात मोठी अपडेट, नवीन अपडेट आली आहे. पाहू शकता बघा, सर्वांना दोन हजार रुपये सुरू, दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे दोन हजार रुपये कोणाला येत आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. ज्या पैशांची तुम्ही वाट पाहत आहे तर ते पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे, म्हणजेच दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. आता हे दोन हजार रुपये कोणाला येत आहेत त्याची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सोबतच बघा, आत्ताच दोन हजार रुपये जे ते खात्यामध्ये जमा झाले, त्याचे एस एम एस पण यायला सुरुवात झाली आहे. आता हे दोन हजार रुपये कोणाला येत आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. म्हणजेच काय, तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट तुम्हाला अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून सांगतो आजच्या व्हिडिओमध्ये. त्यामुळे महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींनो, लगेच पटापट सर्वांनी व्हिडिओला लाईक करा, पटापट सर्वांनी व्हिडिओला लाईक करून टाका बरं. लाडक्या बहिणींनो, पटापट व्हिडिओला लाईक करून टाका. आणि महत्त्वाचं म्हणजे हा जो काही व्हिडिओ आहे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत पण शेअर करा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत व्हिडिओ पोहोचला पाहिजे. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करायचा आहे. बघा, दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झाली आहे. सर्वात मोठी खुशखबर, दोन हजार रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. दोन हजार रुपये खात्यावर जमा होत आहे. सर्वात मोठी बातमी, सर्वात मोठी खुशखबर. तर बघा, एकोणतीस मार्चची सर्वात महत्त्वाची माहिती आहे. दोन हजार रुपये खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता हे दोन हजार रुपये कोणाला येत आहेत, कोणाच्या खात्यात पैसे जमा होत आहेत त्याविषयीची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहेत तेवढ्या सगळ्या अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळी काही अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो, अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. थोडाही वेळ वाया न घालवता लगेच आपण व्हिडिओला सुरुवात करूया आणि संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती आहे ती आपण पाहूया. तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आहोत. आज रोजीची सर्वात महत्त्वाची माहिती, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. म्हणजेच आजपासूनच बघा, आजपासूनच पैसे वाटप होत आहेत. आजपासूनच किती बघा, त्र्याण्णव लाख त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यावर थेट जमा होणार आहे. म्हणजेच आजपासूनच दोन हजार रुपये जे ते दोन हजार रुपये जमा होणार आहे. आता हे दोन हजार रुपये तुम्हाला आलेले आहेत का, पटापट कमेंट बॉक्समध्ये सांगा. ज्यांना ज्यांना आले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये आले आहेत सांगायचे, आलेले आहेत, आणि ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगा, म्हणजेच तुम्हाला पण लगेच पैसे पाठवले जाणार आहेत. कमेंट बॉक्समध्ये पटापट सर्वांनी सांगायचे. बघा, दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटींची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न, म्हणजेच डी बी टी तुमचं इनेबल असेल तर त्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. किती रुपये?
दोन हजार रुपये तुमच्या खात्यावर जमा होत आहेत. तुम्हाला पैसे आलेत का कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. ज्यांना आले असतील त्यांनी पैसे आले सांगा, ज्यांना आले नाही त्यांनी नाही सांगायचं आहे. ठीक आहे, आता पुढची अपडेट पहा, दमदार अपडेट आहे. या संदर्भातील माहिती महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रसिद्धी पत्रकाद्वारे देण्यात आलेली आहे. बघा, मुख्यमंत्री कार्यालयाकडून माहिती आलेली आहे. शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी म्हणजेच पी एम किसान योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणवीसपासून सुरू केलेली आहे. दोन हजार एकोणवीसपासून पी एम किसान योजना सुरू आहे. पी एम किसान योजनेचा हप्ता तुम्हाला आलेला आहे, बरोबर आहे. सर्वांना आलेत का कमेंट बॉक्समध्ये सांगा. या योजनेच्या निकषांनुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती पत्नी व त्यांच्या अठरा वर्षाखालील अपत्य रुपये दोन हजार रुपये प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा होतो. प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस चोवीसपासून राज्यात राबविण्यात येत आहे. या योजनेमध्ये पी एम किसान योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपयांच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयांची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत बारा हजार रुपये प्रतिवर्ष लाभ देण्यात येतो. म्हणजेच काय तर वर्षाला बारा हजार रुपये तुम्हाला मिळतात. महिन्याला तुम्ही जर पाहिलं तर हजार रुपये सर्व शेतकरी बांधवांना. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना रुपये आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकतीस कोटींचा जो लाभ आहे तो आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे आत्तापर्यंत. पुढे पहा बघा, पंतप्रधान नरेंद्र पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते माहे दो मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणावीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे. या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम रुपये एक हजार नऊशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतरही केंद्र शासनाने पी एम किसान योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थींना लाभ अदायगीचे नियोजन केलेले आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबाच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहाव्या हप्त्याचे सुमारे रक्कम रुपये दोन हजार एकशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत आहे, अशी माहिती मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या उन्नतीसाठी घेतलेल्या महत्त्वपूर्ण निर्णयासाठी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचे मनपूर्वक आभार मानत असल्याचं देखील म्हटलेलं आहे. तर बघा, दोन हजार रुपये वाटप सुरू झालेलं आहे. दोन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये जमा झालेत का? ज्यांना ज्यांना पैसे आलेत, ज्यांना ज्यांना पैसे आलेले आहेत त्यांनी पटापट कमेंट बॉक्समध्ये पैसे आले सांगा. ज्यांना आलेले नाही त्यांनी पटापट नाही सांगायचं, म्हणजे तुम्हाला पण पैसे येऊन जाणार आहे. तर बघा, दोन हजार रुपये वाटप सुरू झाले आहे. आता लाडकी बहीण योजनेचा एप्रिलचा हप्ता कधी येणार त्याची महत्त्वाची माहिती पहा.
तर पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात दुसरी अपडेट. महाराष्ट्राच्या सरकारच्या महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. या योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. फेब्रुवारी आणि मार्च महिन्याच्या हप्त्यांचे वितरण काही दिवसांपूर्वीच करण्यात आले. म्हणजेच काही दिवसांपूर्वीच फेब्रुवारीचे पंधराशे आणि मार्चचे पंधराशे तुम्हाला आले, बरोबर? तीन हजार रुपये तुम्हाला आलेले आहेत, बरोबर आहे का? तीन हजार रुपये सर्वांना आलेले आहेत का? सर्वांना तीन हजार आलेले आहेत का? पटापट एक वेळेस कमेंट बॉक्समध्ये सांगा, सर्वांना आलेले आहेत का? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. आता पहा, एप्रिलचा हप्ता तुम्हाला वाटप होणार आहे. तुमचे पैसे खर्च झाले आहेत, सर्वांना माहिती आहे, खर्च झालेले आहेत, बरोबर आहे. हे तीन हजार रुपये तुमचे खर्च झालेले आहेत. आता तुम्हाला पुढे एप्रिलचे पंधराशे रुपये परत जमा होणार आहे. कधी जमा होतील त्याची तारीख आपण पाहूया. तर पहा, त्यामुळे आता महिलांच्या मनात एकच प्रश्न आहे, एप्रिल महिन्याचा हप्ता कधी जमा होणार? बघा, एप्रिल महिन्याचा हप्ता, तर एप्रिलचा हप्ता रामनवमीच्या दरम्यान मिळण्याची शक्यता. योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी महिला दिनानिमित्त जमा करण्यात आला होता. त्यामुळे आता रामनवमीच्या निमित्ताने सरकारकडून एप्रिल महिन्याचा हप्ता देण्याची शक्यता आहे. बघा, रामनवमी, श्रीरामनवमीच्या मुहूर्तावर तुम्हाला हा जो काही एप्रिलचा हप्ता आहे तो दिला जाण्याची शक्यता आहे. यंदा रामनवमी सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. त्यामुळे सहा ते दहा एप्रिल दरम्यान महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा होऊ शकतात असा अंदाज वर्तवला जात आहे. बघा, सहा एप्रिलच्या दरम्यानमध्ये सहा ते दहा एप्रिल दरम्यान तुमच्या खात्यामध्ये पंधराशे रुपये जे ते जमा होऊ शकतात अशी माहिती जी आहे ते आलेली असा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. पण अशी अधिकृत म्हणजेच ऑफिशियल माहिती आहे का? तर ऑफिशियल माहिती अजून आलेली नाही आहे, पण तसे अंदाज आहे. अजून एप्रिल महिना सुरू झालेला नाही आहे. एप्रिलचा महिना सुरू झाला की आपल्याला तशी माहिती पण मिळून जाईल. आता या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळणार नाही. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अनेक महिलांना अपात्र ठरवण्यात आले आहे. नऊ लाख महिलांना सरकारने अपात्र ठरवले असून त्यातील पाच लाख महिला जानेवारीत आणि चार लाख महिला फेब्रुवारीत अपात्र ठरल्या आहेत. मात्र मार्च महिन्यात किती महिलांना अपात्र करण्यात आले याची अधिकृत माहिती अद्याप समोर आलेली नाही आहे. आता एप्रिलचा हप्ता सहा ते दहा एप्रिल दरम्यान येणार आहे. त्यावेळेस आपल्याला एप्रिलमध्ये किती महिला अपात्र किंवा मार्चमध्ये किती महिला अपात्र झाल्या आहेत त्याची पण आपल्याला आकडेवारी समजणार आहे. आणि त्यानुसार एकूण पन्नास लाख, बघा विशेष म्हणजे एकूण पन्नास लाख महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरवले जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळे ज्यांना अपात्र ठरवण्यात आले आहेत त्यांना यापुढील हप्ते मिळणार नाही. ज्या महिला अपात्र झाल्या असतील ज्या महिला अपात्र झाल्या असतील त्यांना पैसे मिळणार नाहीत. तर तुम्हाला आता पैसे आलेले होते का? तीन हजार रुपये आले होते का? ज्यांना ज्यांना आले होते त्यांनी कमेंट बॉक्समध्ये सांगा, ज्यांना आले नव्हते त्यांनी नाही सांगा. म्हणजेच तुम्हाला पण या ठिकाणी अपात्र ठरवलं आहे किंवा काय ते आपण चेक करणार आहोत. पुढे पहा बघा, नव्या निकषांवर विचार सुरू. अजितदादा पवार, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. या योजनेत कोणत्याही महिलेची रक्कम परत घेतली जाणार नाही असे त्यांनी स्पष्ट केले. पण योजना बंद होणार नाही याची खात्री त्यांनी दिली. मात्र लाभार्थ्यांच्या निवडीसाठी नवे निकष लवकरच लागू केले जातील असा इशारा त्यांनी दिला आहे. त्यामुळे योजनेत काही महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये नवीन बदल जे ते होऊ शकतात. तर दोन हजार रुपये जमा पण होत आहेत, एप्रिलचा हप्ता पण तुम्हाला आता वाटप होणार आहे. सर्वात महत्त्वाची माहिती आपण पाहिली. सर्वांना लाडकी बहीण योजनेचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.